नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चार फेब्रुवारीच्या lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सागर आणि मुक्ता मात्र दोघेही जण मिळून पार्थ आणि नंदिनीला समोरासमोर घेऊन येतात आणि दोघेही जण तिथनं पळून जातात. त्यानंतर मात्र आता पार्थ आणि नंदिनी दोघांना थांबा म्हणून सांगतात, पण ते थांबत नाही. इकडे मात्र आता पार्थ म्हणतो की मी आज हिंमत करून सगळं काही मनातलं सांगणार आहे आणि असं म्हणून आता तो नंदिनी समोर एक गुलाबाचं फूल ठेवतो आणि तिला म्हणू लागतो की तुम्ही मला खूपच आवडतात. आणि हे ऐकून मात्र नंदिनीलाही फार आनंद होतो आणि ती सुद्धा त्याच्या हातातलं ते फूल घेते. इकडे मात्र आता सागर आणि मुक्ता दोघेही पुन्हा पळत येतात की तुमचं I like you या शब्दाने प्रेमाची गोष्टची तर सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मुक्ता म्हणते हो, आणि आता lagnanatar hoilch की प्रेम असं म्हणून आता चौघेही एकमेकांकडे बघून खूपच हसू लागतात आणि खूपच आनंदी होतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.